नमस्कार मित्रांनो, आता कांद्याच्या बाजारपेठेमध्ये मोठी वाढ झालेली आहे. कांदा बाजारात मोठ्या वाढ झालेली आहे. कोणत्या बाजारपेठेत कांदा वाढलेला आहे आणि कोणत्या बाजारपेठेत वाढलेला नाही याविषयीची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. फक्त एक मिनिटामध्ये संपूर्ण बाजारभाव बघणार आहे. शिरूरमध्ये 2500 रुपये कांद्याचे भाव आहे. जुन्नरमध्ये 2200 रुपये, अकलूजमध्ये 2200 रुपये, सोलापूरमध्ये 2500 रुपये, धुळेमध्ये 1200 रुपये, जळगावमध्ये 1500 रुपये, धाराशिवमध्ये 1600 रुपये, हिंगण्यामध्ये 2000 रुपये, अमरावतीमध्ये 2100 रुपये, सांगलीमध्ये 2300 रुपये, पुणेमध्ये 2000 रुपये. तुमच्या भागामध्ये किती कांद्याचे भाव आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. पुणे खडकीमध्ये 1300 रुपये, पुणेमध्ये 2000 रुपये, कर्जतमध्ये 1800 रुपये, मंगळवेढामध्ये 1700 रुपये, कामठीमध्ये 1500 रुपये. त्याचप्रमाणे तुमच्या भागामध्ये किती भाव आहे ते कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला. तर आज नाशिकमध्ये 2200 रुपये, सिन्नरमध्ये 1800 रुपये, त्याचप्रमाणे सिन्नर नायगावमध्ये 1800 रुपये भाव आहे. कळमणेमध्ये 2200 रुपये, मनमाडमध्ये 1700 रुपये, पिंपळगाव वसंतमध्ये 2500 रुपये कांद्याला भाव मिळालेला आहे. त्याचप्रमाणे पिंपळगाव साखरखेडामध्ये 1600 रुपये, भुसावळमध्ये 1500 रुपये कांद्याला भाव मिळाला आहे. दिंडोरीमध्ये 2300 रुपये, देवळामध्ये 1700 रुपये कांद्याला भाव मिळाला आहे. त्याचप्रमाणे राहतामध्ये 2200 रुपये भाव मिळाला आहे. तुमच्या भागामध्ये किती भाव आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.